नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे वांग्याचं भरीत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने करणार आहोत आपण. मस्त असं हिरव्या मिरचीचं आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन वांगे घेतले आहेत. आता ते ना आपण कट करून घेणार आहोत. त्याच्या मागची साईड आपल्याला काढून घ्यायची. वांगे मी स्वच्छ धुवून घेतलेले. तर आपण आहे ना कढईमध्येच भाजणार आहोत, त्यामुळे असे मधून कट करायचे आपल्याला. अशा साईजने आपण सर्व कट करणार आहोत. आतमध्ये खिडकी आहे की नाही ते पण पाहणार आहोत. तर सर्व आता हे कट करून घ्यायचे असे भाग करून. गॅसवरती मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घालून घेतले. ते वांगे आपण भाजून घेणार आहोत. कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आपल्याला वांगे. वांगे भाजते त्याच वेळेस आपण याच्यामध्ये थोडं मीठ घालून घेणार आहोत. तर याच्यावरती आपण झाकण ठेवून भाजून घेणार आहोत. तर कमी गॅसवरतीच भाजायचे आपल्याला. इथं आपले वांगे आता भाजून झालेत. तर आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. वांगे थंड होतात तोपर्यंत मी ते बारीक कट केलेला कांदा घेतला आहे. तर मी दोन कांदे घेतले, एक टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता, अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर इथं गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तर आपल्याला परत तीच कढई घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी थोडी मोहरी घालून घेणार आहे. त्याच्यानंतर थोडे जिरे घालायचे आपल्याला त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर याच्यात आपण कढीपत्ता घालून घेऊया. त्यानंतर याच्यात आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच आपल्याला याच्यात भाजलेले शेंगदाणे घालायचे थोडे. तर ते छान असं मिक्स करून घ्यायचे. कांदा परततोय तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. हिरवी मिरची, अद्रक, लसूणचं. तर वाटणामध्ये थोडी कोथिंबीर घालूया आपण. आणि याचं बारीक असं पाणी न घालता वाटण करायचं आहे आपल्याला. तर इथं आपलं वाटण झालेलं आहे तयार. त्यानंतर आपण आता लगेचच वांगे हे करून घेणार आहोत, पाहून घेणार आहोत त्याच्यामध्ये. तर वांगे आपल्याला आतून परत पाहून घ्यायचे. तर सर्व वांग्यांचं साईडचं मी काढून टाकणार आहे.
हे सर्व आता असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथं कांदा पण आता परतून झाला आहे, तर याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. आता टोमॅटो पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला दोन्ही पण. आता हे परतलं आहे आपलं कांदा टोमॅटो, त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घालून घेणार आहोत. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे परत. आता हे परतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालायचे. त्याच्यात मी हळद नाही घालणार आहे, तर फक्त मीठ घालायचं आहे आपल्याला. त्याच्यात तुम्ही वाटलं तर लाल मिरची पण घालू शकता, अजून तुम्हाला दुसरं धना पावडर घालायची असेल ती घालू शकता, पण मी नाही साधं करते फक्त हिरव्या मिरचीचं, त्यामुळे फक्त हिरव्या मिरचीच घालणार आहे याच्यामध्ये. तर आता हे आपण याच्यामध्ये घालून घेऊया वांगे भाजलेले. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता हे मिक्स झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवू आणि एक पाच ते दहा मिनटं असंच ठेवणार आहोत, कमी गॅसवरती ठेवायचं आहे आपल्याला. दहा मिनटं झाले आपले, तर आता आपण झाकण काढून घेऊया. तर इथं आपलं वांग्याचं भरीत बनवून तयार झालं आहे. त्याच्यामध्ये आता सर्व शेवटी ना आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घ्यायचे. इथं छान असं आपलं वांग्याचं भरीत बनवून तयार झालं आहे. तर गॅस बंद करू. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.